आपण जे बघितलं की consciousness वाढवायचं कसं, कशाच्या गोष्टींवर ॲक्च्युली हे डायमेन्शन शिफ्ट अवलंबून आहे. तर जे काही yug pariwartan होतंय ते चेतनेचं परिवर्तन होतंय, मानवाचा महामानव होतोय. आणि हे पुस्तक आपण पहिल्यांदा घेणार आहोत याचं, आणि या पुस्तकात अजून आपल्याला काही आहे ते महत्वाचं कळेल. तर याच्यामध्ये आपण काल बघितलं की किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये की आपली चेतना वाढण्याचा प्रवास आहे, आणि आपली चेतना जी असणार आहे त्यानंतर आपल्याला आपलं अस्तित्व, नवीन अस्तित्व मिळणार आहे. म्हणून आपली चेतना चांगली ठेवणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. मग नुसतं आत्म्याचं जर नॉलेज आपण घेतलं, आपला आत्मा काय आहे, आपलं शरीर काय आहे, आपण काय आहोत, हे जर आपण नॉलेज जरी घेतलं तरी आपली चेतना वाढणार आहे. पहिली स्टेप नॉलेज घेणं महत्वाचं, आत्म्याचं नॉलेज. दुसरी स्टेप, आपल्याला रेझोनेट होतंय का नाही. काय रेझोनेट होतंय का नाही, की हा जो संसार चाललेला आहे, माझा मुलगा आहे, माझे नवरा, माझा नवरा आहे, माझे नातेवाईक आहे, माझं घर आहे, माझं गाडी आहे, हे जे काही माझी नोकरी आहे, हे जे चाललेलं आहे ते सगळं खोटं आहे. हे पहिलं ऍक्सेप्ट होतंय का? आणि मी इथनं लक्ष काढलं पाहिजे. मी अडकलीये, मी तुरुंगात ट्रॅप झालीये, हे कळणं म्हणजे चेतनेची दुसरी स्टेप गाठणं. आणि मग हे गाठल्यानंतर मग आता माझा अवेअरनेस कुठे आहे? आता माझा अवेअरनेस माझ्या शरीरावर आहे का? माझं दुखतंय, खुपतंय, रोग आहेत, गोळ्या चालू आहेत, मला या चिंता आहेत का? माझ्या चिंता अवेअरनेस कुठं आहेत? माझ्या शरीरावर आहेत, माझ्या घरावर आहे का? माझे जे प्रॉब्लेम आहेत, प्रापंचिक प्रॉब्लेम, माझा पगार कमी, माझं प्रमोशन नाही, माझ्या मुलाला नोकरी नाही, तो तसा वागतोय, ही अशी वागते, असं आहे का माझा अवेअरनेस? मग हा अवेअरनेस मला आता बदलला पाहिजे. झालं, इतके वर्ष सगळं झालं, मला हे ज्ञान नव्हतं, आणि ज्ञान होतं तरी आपल्याला काही गोष्टी पटत नसतात, पटत नसल्या म्हणून आपण दुर्लक्ष करतो. पण आता मला कळतंय की इव्हेंट जवळ आली आहे, अतिशय इव्हेंट जवळ आली, क्षणार्धात आपली पृथ्वी फिफ्थला जाणार आहे. त्यावेळेला आपली जी चेतना आहे त्यानुसार आपण हँगिंग राहणार आहोत. असंच राहिलो, याच देहात राहिलो तर तो अजून डबल टिबल ट्रॅप असणार आहे, कारण तो ट्रान्स ह्युमन बिंग, यंत्र मानव होणार. मग फक्त माझा पैसा दुसरा कोणीतरी वापरणार आणि मला सगळा मेंदूवर कंट्रोल करणार. याच देहात राहायचं असेल, या देहात म्हणजे अशाच आत्ता अवस्थेत, मग कुठंतरी थ्री डी मधली जो काही प्लॅनेट निर्माण होईल त्याच्यावर आपण असू. मग कमीत कमी आपल्याला फाईव्ह डी ला जावंच लागणार आहे. हे थोडंसं चांगली इच्छा आहे, फ्री will आहे.
मग फाईव्ह डी मध्ये मला जाण्यासाठी मग पहिलं माझं हे लक्ष या सांसारिक प्रापंचिक गोष्टीवरनं काढून टाकलं पाहिजे आणि दुसरीकडं ठेवलं पाहिजे. म्हणजे माझ्या आत्म्याच्या प्रवासावर मी ठेवलं पाहिजे. म्हणजे माझी चेतनेची वरची स्टेप गेली. मग आता माझ्या स्वतः म्हणजे कशा कशावर, तर आत्ता जी सगळी येणारी ऊर्जा आहे ती सगळी माझी पॅटर्न डिझॉल्विंग करणारी ऊर्जा येते. माझे जे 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 काही जन्म झाले, माझ्या जे जे काही सोलमध्ये तिथे रोपणं झाली आहेत, माझ्या स्वभावाची, माझ्या बिलीफ थेरपीची, ती सगळी डिझॉल्व करणारी ऊर्जा येते. ही सगळी ऊर्जा मला सपोर्टिंगला आहे. म्हणजे या दिवसांमध्ये माझं सगळं मी क्लिन्झिंग केलं की आपोआप माझा अवेअरनेस वाढणार आहे. ही क्लिन्झिंगची ऊर्जा आहे. आपण बघतो ज्यांना ध्यान आता सुंदर क्लिन्झिंग झालेलं आहे, इतकं आपण म्हणतो आपले लेअर शुद्ध झाले, आपलं पंचकोश शुद्ध झाला, तर या ध्यानामुळे झाला. आपण जे अमृत पितोय रोज त्या अमृतामुळे झालाय, सपोर्ट सिस्टीममुळे झालेला आहे. तर या सगळ्याला आपण खूप खूप धन्यवाद देऊन आजही पाण्याचं हे करूयात. काय म्हणायचं याला? Vertex water. लक्षात घ्या, व्हर्टेक्स वॉटर. तर चला, मी खूप निरोगी, नित्यामय, नित्यानंदी जीव, निरामय नित्यानंदी जीवन जगत आहे. मी फिफ्थ डायमेन्शनला सहजतेने पोहोचली आहे. माझी चेतना खूप वाढली आहे. धन्यवाद अमृता. अमृत, अमृतमय जल, धन्यवाद तुझे. माझ्या जीवनात किमया करू लागला आहेस, किमया झाली आहे. माझं स्वरूप बदललं आहे, माझं शरीर बदललं आहे. नवीन ऊर्जेनी माझं शरीर पूर्णपणे भरून गेलं आहे. माझ्या शरीराचा पंचकोश आता बदलला आहे, पूर्णपणे नवचैतन्याने सळसळू लागला आहे. माझी चेतना आता सातही शरीराच्या लेयर बाहेर गेली आहे. माझी चेतना अतिशय वाढली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. निरोगी, निरामय, नित्यानंदी मी झाली आहे. घरातले सगळे झाले आहेत आणि आता सर्वांचं मंगल होत आहे. मेरा मंगल तेरा मंगल सबका मंगल होय रे. आणि हे अमृतमय पाणी आपण पिऊयात. जोपर्यंत भोवरा पाण्यात आहे तोपर्यंत ते पिलं गेलं पाहिजे पाणी.
तर हे अमृतमय पाणी घरातल्या सगळ्यांना द्यायचंच आहे आणि त्यांना सुद्धा कळून न देता कोणी कोणी घरातलं पाणी बदललंय, चव बदलली असं म्हणाले का? कारण आपण खूप मोठ्या जर हंड्यात टाकत असेल तर तेवढी चव कळणार नाही. नुसतं मोठं पातेलं घेऊन थोडं थोडं जर कोणाला प्यायला दिलं तर विचारून घ्या त्यांना चव बदललेली दिसतीये का, दिसत नाही. तर आज दिवस सातवा आहे. आपण मानवी चेतनेचे आयाम, dimensions, डेन्सिटी, घनता हे बघतोय. आणि मी तुम्हाला हा जो चार्ट आहे हा आपला आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग एक यामधला तो आहे आणि ते सगळं डिटेल तुम्ही वाचा. म्हणून मग मी काय केलेलं आहे की भाग एकचा कोर्स तुम्हाला वाढवून दिलेला आहे. त्याच्याबद्दलही ग्रुपवर कोणी बोललेलं नाहीये की भाग एकचे व्हिडिओ बघायचे म्हणजे हे ज्ञान अजून पक्क होणार आहे, कारण तिथे खूप डिटेलमध्ये मी दाखवले एक्सपेरिमेंट्स करून. ते बघून घ्या. आज बघितलं नसेल तर आठ आठ तारीख का दहा तारीख पर्यंत वाढवलेत तो भाग एक करायचा आहे, तो म्हणून वाढवला आहे. त्याच्याबद्दल एकही जण बोललेला नाहीये. व्हिडिओ जो पहिल्या दिवसाचा ध्यानाचा आहे तो पण कोर्सवर अपलोड केलेला आहे. तो बघायला सांगितलाय पूर्णपणे, कारण बघून घ्या. व्हिडिओमध्ये नुसतं म्युझिक नाहीये, व्हिडिओमध्ये व्हिज्युअल्स आहेत आणि ते व्हिज्युअल्स खूप सुंदर आहेत. काल एक मॅडम मला म्हणत होत्या की मॅडम नुसता डोळा फक्त असा उघडला गेला आणि ते बघितलं स्क्रीनवरच खूपच छान वाटलं, मस्त वाटलं. आणि मग नंतर ध्यानामध्ये ते दिस म्हणजे ह्याच्यासाठी ते टाकले, बघून घ्या. पण भाग ए मेडिटेशन पहिलं टाकल्यानंतर रिस्पॉन्स आला नाही भाग एक वर, त्यामुळं मग पुढचे टाकले नाहीत. लक्षात घ्या, तुम्ही बघायला हवं होतं. दुसऱ्या दिवशी आठवण केली होती तरी पण त्याला रिस्पॉन्स आला नाही, मग त्यामुळे पुढचे टाकलेच नाहीत. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि शेअरिंग, हे ध्यान शेअरिंगला नावं विचारली आहेत, किती नावं आली ती पण बघून घ्या. तर तेवढं सगळं आपण वेळच्या वेळेला करत जाऊयात. मला असं वाटतं की मी काय बोलतीये त्याचा इफेक्ट येऊ द्या. तर हा जो काही consciousness मॅप्स आहेत हे इथपासूनच आपण दोन वर्षापूर्वी सुरू केले. आता परत अजून एकदा धन्यवाद, माझे स्वतःचे धन्यवाद. इथे मात्र माझं आहे, ऊर्जा तर गाईड करतेच आहे, तेव्हापासून मी हे सगळं बोलतीये, डिस्कस करतीये. काहीच मला त्यावेळेला तर काही कल्पना नव्हती हे परिवर्तनाची वगैरे. तिने बोट धरून चालवले आपल्याला. आणि हा काल चार्ट बघितला, मुद्दाम तोच काढला जो तिकडं वापरलाय तसाच काढलाय, म्हणजे रिकॉल व्हायला. तर त्यामुळं अजून एकदा ऊर भरून आला की किती सुंदर आपण चालतोय आणि आपल्याला ज्ञान मिळतंय सपोर्ट सिस्टीममुळं. तर आता काहींनी एका मॅडमनी शंका विचारली आहे. मी प्रश्न जो विचारला मला त्याचं फक्त उत्तर द्यायचंय.
बाकी जर फापट पसारा लिहिला ना ग्रुपवर तर मी काढूनही टाकेल, सांगते मी. कारण मला ज्या पद्धतीने अजून हायर लेवल गाठायची होती काल, ती गाठता नाही आली, कारण माझ्या प्रश्नाचं उत्तरच दोघींशिवाय कोणी दिलेलं नाही. मी काल प्रश्न विचारला होता की पाच दिवस जेवढी ऊर्जा आली त्यापेक्षा आज जास्त ऊर्जा जाणवली का? माझं काय झालं ते लिहिलं, तेवढ्याच प्रश्नाचं मला उत्तर होतं. सुलक्षणा मॅडम आणि एकीने बोलले, ते पण नुसतं कम्पॅरेटिव्ह नाही केलं, कम्पॅरेटिव्ह विचारलं होतं. आणि मग रुपा ह्यांनी मॅडमनी शंका विचारली, त्याच्यासाठी मी आज एक्सटेंड करतेय. तर थोडंसं जे आयाम आहेत त्याच्यावर वेगळे वेगळे वेगळ्या व्यक्ती राहतात, म्हणजे वेगळे वेगळ्या प्राणी आपण म्हणू किंवा लोक राहतात किंवा बीइंग्ज राहतात. ते मी घेत नाही, फोकस घेत नाही, कारण मला ना काय होतं, विशिष्ट पद्धतीनेच आपण फोकस ठेवलेला आहे. इकडं तिकडं आपल्याला खेचून जायचंच नाहीये. जे महत्वाचं आहे त्याच्यावर पण घेते काल त्याच्यात टाकल्यामुळं. तर आता जर बघितलं तर हे बघा, आपण थर्ड डायमेन्शन म्हणजे आवर फिजिकॅलिटी आहे. इकडचं खालचं तर सगळं जाऊ देतच. इथे आपण फर्स्ट डायमेन्शन, सेकंड डायमेन्शन, मी तुम्हाला सांगितलं झिरो डायमेन्शन. थर्ड डायमेन्शन म्हणजे आपल्या शरीरावर आपलं फक्त लक्ष आहे, सांसारिक लक्ष आहे, म्हणजे चेतना अजून आपली थर्ड डायमेन्शनला आहे. फिफ्थ डायमेन्शनला जाणं म्हणजे काय, तो काही प्रवास आहे का की कोल्हापूरवरून आलो पुण्याला, असं नाही आहे ते. ते असं चेतना म्हणजे जाणीव. उदाहरण दिलं मला, या दाराच्या बाहेरचं जाणवतंय, कोण आलंय दारात, अरे त्या शेजारच्या घरात काय चाललंय हे मला जाणवतंय, म्हणजे माझी चेतना वाढली. म्हणजे मी गेले का कुठं फिजिकली गेले का त्या घरात? नाही, माझी चेतना वाढली आहे. मग इथं बसून इथे बसून मला कोल्हापूरला काय चाललंय कळतंय. म्हणजे हा असा प्रवास आहे आपला, जाणीव आपल्या क्षमता वाढणार आहे आणि हे होण्यासाठी शरीरात बदल होणार आहेत. कदाचित हे शरीर राहील पण शरीरात बरेच बदल होणार आहेत. जाणून घ्या ते काय बदल चाललेले आहेत. तर आणि जे व्हिडिओ टाकते ते कंपल्सरी बघायचेत सगळ्यांनी. तर फोर डायमेन्शन म्हणजे नेचर स्पिरिट्स. आपण आता बघितलं इथे काय आहे, फोर डायमेन्शन तर डिझॉल्वच होणार आहे, डायरेक्ट जम्प आपल्याला फिफ्थ डायमेन्शन्सला आहे. तर फिफ्थ डायमेन्शनला आपल्या हायर सेल्फला आपण कनेक्ट केलं पाहिजे. आणि इथे बघा सिक्स डायमेन्शनला प्लियाडियन्स आहेत. म्हणजे जे जे काही आहेत, देवदूत आहेत, एंटायटीज आहेत किंवा बीइंग्ज आहेत, ते वेगळ्या वेगळ्या डायमेन्शनमध्ये आहे, कारण ते वेगळं वेगळं काम करू शकतात. तिथं काही त्यांना शरीर नाहीये. आपण बघितलं फोर डायमेन्शनला सुद्धा शरीर नाहीये, वेगळं सूक्ष्म शरीर आहे. म्हणजे तिथे फक्त चेतना, जाणीव समजून घेणं, उमजून घेणं, पण काहीच करू शकत नाहीत फोर डायमेन्शनवाले, फक्त बघतायत सगळं बस. सिक्स्थ डायमेन्शनला प्लियाडियन्स आहेत. मग बघा सिरियस, आपण जे म्हणतो सिरियस स्टार्स सेवन डायमेन्शनला, आणि बघा एट डायमेन्शनला गॅलॅक्टिक कोर, मिल्की वे, कारण आपला हा जो ब्रह्मांड आहे त्याला आपण मिल्की वे म्हणतो. म्हणजे कॉस्मिक आपण हे चक्रातनं बघितलेलं आहे. Soul star chakra, stellar gateway, universal gateway आणि कॉस्मिक गेटवे या चक्रातनं आपण बघितलंय. पण इथे हे डायमेन्शन मध्ये म्हणजे ज्यावेळेला काही लोक बारा डायमेन्शनची भाषा करतात त्यावेळेला हे बारा चक्रच रिफर करत असतात. असं आहे, म्हणजे वेगळे वेगळे सिस्टीम्स आहेत. एका सिस्टीम प्रमाणे बारा डायमेन्शन वर्णन केलेत. आपल्या पुराणाच्या ह्याच्याप्रमाणे सिक्स्टी फोर dimensions केलेत. काही आपण बघितलं की सायन्स प्रमाणे पाच सहा dimensions कळू शकतात, त्याच्यावरती काही गेलेलं नाहीये. तर ह्या वेगळ्या वेगळ्या सिस्टीम्स आहेत बोलण्याच्या. पण त्याच्यात मी हे सुद्धा काल सांगितलं, बरेच लोक dimensions आणि डेन्सिटी कन्फ्यूज होतात, मिक्स करतात. तर ते डेन्सिटी म्हणजे हे प्लियाडियन, सिरियस म्हणजे कोणत्या घनतेच्या बीइंग्स तिथे आहेत आणि ते डी करते, डेन्सिटी मर्ज करून टाकतात. हे डायमेन्शनचा प्रवास सांगता सांगता ते डेन्सिटी सगळं वर्णन करतात की प्लियाडियन्स आहे, सिरियस आहेत आणि काही अँजल्स वगैरे. आता हे बघा अँजल्सचं पण आहे. तर इथे हे कुठल्या तुम्ही स्टार कुटुंबातून आलात, प्लेडियन्स कुठल्या ह्याच्यातनं आलात, तर हे सुद्धा तुमचा जर विश्वास असतो, आपली सपोर्ट सिस्टीम आपण जे म्हणतोय आता, तर आपल्या कुठले स्टार आहे, आपला देवदूत कोण आहे किंवा आपला कुठला हायर सेल्फ आहे, या बीइंग्स बरोबर आपण कनेक्टेड झालो तर उच्च उच्च विकसित आत्मा आपला आहे. आणि स्टार सीड आध्यात्मिक सत्य आणि ओळखीबद्दल जागृत असाल तर तुमच्या स्टार कुटुंबाद्वारे तुम्ही जागृत होतात. मग स्टार मार्गदर्शन तुम्हाला खूप चॅनलाइज करतात आणि मानवजातीला जागृत करतात. पण इथे का मी हे घेतलं नाही, तर चॅनलिंगचे प्रकार बरेच होतात की जे काही खरं नाहीये, म्हणजे भरकटणं चाललंय त्या चॅनलिंगच्या नॉलेजद्वारे. थोडंसं खरं सांगतात, मध्ये काहीतरी वेगळा consciousness सबकॉन्शियसवर आपल्या पेरून टाकतात. म्हणून मग इथे या आपल्याला ओपन, आपण जे म्हणतो ना, माझे डोळे ओपन आहेत, मी काय ऐकते, कुठं बसतेय, कुठं कनेक्ट झाली, कोणतं नॉलेज झाल घेते, भेसळयुक्त नॉलेज घेतेय का. मग इथे चॅनलचे ध्यान प्रकार जे आहेत आणि कोणालाही कुठल्याही व्यक्तीला चॅनलाइज होऊन जे घेतलं जातं ते सगळं भेसळयुक्त आहे. अगदी एक टक्का सत्य असतं, बाकी नव्याण्णव टक्के सगळं भेसळ असं आहे. म्हणून मग त्या डायरेक्शननी जायचं नव्हतं म्हणून मी हे सांगितलं नाही, पण एका मॅडमने लिहिलंय. आता त्याच्यामुळं हे बघा अँजल सुद्धा त्याप्रमाणे आहेत. आता आपण थर्ड चक्र जर म्हटलं ना, आर्चेंजल जोफियल, आपलं झालंय आपलं सुरेशजींचं लेक्चर. आणि जसं जसं आता क्राऊन चक्र म्हटलं तर आर्चेंजल गॅ गॅब्रिएल, तर ह्या हे सुद्धा आपण देवदूत किंवा या सगळ्या ह्यानी जात नाही. कारण एक आपण बघतो की आपण सध्या म्हणजे सुरुवातीपासून फक्त आपल्यामुळं काय करता येतं, आपल्यामुळंच आपण कसं बदलतो, आपणच कसं क्रिएटर आहे यावर फोकस आहे. म्हणून मग मी बीइंग्स घेतले नाही, देवदूत घेतले नाही आणि फक्त सपोर्ट सिस्टीम म्हणून आपण उल्लेख करतो. तोही आपण बसतोय म्हणून आपल्याला ते मिळतंय.
जे व्हिडिओ बघतायत फक्त त्यांना ते मिळणार नाही, त्यांचं कनेक्शन होणार नाही. ते वेळेला पण महत्व आहे. या वेळेलाही आपल्याला सपोर्ट लागेल. आपण वेळ ठरवली आहे कार्यक्रमाची, दिवस ठरवलेत. ज्या वेळेला हे ठरवतं त्यावेळेला ते सगळं असावं लागतं त्या त्या ह्याच्यासाठी. हे सगळं बघून आपण ती जी वेळ देतो, वेळेत कार्यक्रम सुरू करायला म्हणून महत्व असतं. तर हे सगळं आहे डायमेन्शन प्रमाणे हे बीइंग्स तिथे, कारण त्यांच्या घनता तशा आहेत. थोडक्यात मला काही सांगायचंय, ही जी नावं आहेत सगळी अँजल्सची, ते घनता आहेत. हायर घनतेचे हायर डायमेन्शन मध्ये असं नाही येत. जसजसं लाईटनेस येतो आपल्याही शरीराला, जसजसं लाईटनेस येईल तस तसं आपण वरच्या वरच्या घनतेत जाणार आहोत. पण घनता आपण इथे डिस्कस करत नाही, आपण डेन्सिटी घन डिस्कस करतोय, म्हणून मी हे सगळं मिक्स केलं नाही. तर हे फक्त आता थोडंसं सांगते. हे आपण बघितलं, आपलं सगळं बघितलं की कुठं आपली चेतना आहे. न्यूट्रलिटीला दोनशे पन्नास आहे, विलिंगनेसला तीनशे दहा आहे, लवला पाचशे आहे. तर घरातल्या स्वतःच्या पासून आपण लव जर सुरू केलं तर हायेस्ट चेतनेला आपण येणार आहोत थोडक्यात. म्हणून आता ते हृदयाच्या एक्झरसाइज देवी ध्यानातून जे घेणार आहोत त्या महत्वाच्या आहेत. कारण ते एक्झरसाइज घ्यायचं दोन महिने माझ्या मनात आहे, पण बाकीच्या आपल्या ह्याच्यामुळं हळूहळू हळूहळू ती उच्च लेवल आहे ना, हायर लेवल आहे की हृदयाचे प्रेमाचे व्हायब्रेशन्स आता मी क्रिएट करायचे त्या एक्झरसाइज मधून. मग काल सांगितलं स्वतःला प्रेम सुरू करायचंय, मग घरातल्यांना प्रेम सुरू करायचंय. कोण आहे माझ्या घरात, काय कोणत्या व्यक्तीचं आपल्याला पटत नाहीये, त्याच्यापासून प्रेम सुरू करायचं. पहिल्यांदा सासूनी सुनेबरोबर, सुनेनी सासूबरोबर प्रेमसंबंध निर्माण करा, हे मी सांगितलंय. आणि हेच प्रेम संबंध घरात नसतील तर काहीच उपयोग नाही ध्यानाचा, काहीच नाही. स्वतःपासून प्रेम आधी दिलं पाहिजे. स्वतःला आपल्या प्रत्येक गोष्टीबद्दल सगळं प्रेमाच्या भावना निर्माण करा. खूप जणांनी स्वतःचं आयुष्य मागचं चांगलं नाही काढलं. इथे सगळं हे सुरू इथे करायचे. धन्यवाद, ग्रॅटिट्यूड, प्रेम, आपलं आपल्यावर प्रेम म्हणजे शरीरावर नाही, नाहीतर मग परत क्रीम बीम लावत बसाल, तसं नाहीये. आपलं आपल्यावर प्रेम म्हणजे आत्म्याचं प्रेम, आपलं आपल्याबद्दल खूप ग्रॅटिट्यूड भावना येत असणार. मग घरातल्या व्यक्ती कोणी का असना ज्यांचं पटत नाही, इथे जर सुधारणा लव व्हायब्रेशन्स आपण क्रिएट घरातल्या व्यक्तींपर्यंत दिली नाही तर पुढे कशी वाढणार आहेत? मग पुढे आपण सोसायटी धरली आहे, Vihangam चे सगळे मेंबर्स धरलेत, भले झोपलेत झोपू द्यात. त्याच्यानंतर आपलं जिल्हा, हे सगळं पसरवत आहेत लाईट बिंग आपण. आणि जेवढे तुमचे प्रेमाचे व्हायब्रेशन जास्त जाणार आहेत तेवढे ते रिटर्न येणार आहेत.
आणि मग चेतना आपण हायर हायर घेणार आहोत. हे बघितलं काल आपण, हा चार्ट बघितला. पण आता डायमेन्शन मध्ये पण सांगतंय. तर आता थर्ड डायमेन्शनच्या चेतना बघा, आपण म्हणतोय ना आता मला फिफ्थ डायमेन्शन मध्ये जायचंय, म्हणून हे डायमेन्शन प्रमाणे सांगतंय. आता थर्ड डायमेन्शन मध्ये मी सांगितलं गिल्ट, शेम, डेथ. मरणाची भीती आहे, डेथ झाली शून्य. शेम आहे वीसच आहे आपली फ्रिक्वेन्सी, चेतनेची लेवल, म्हणजे या फ्रिक्वेन्सी तेच व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीज आहे. गिल्टची बघा तीन तीस आहे, म्हणून या जीवनातनं काढून टाकल्या पाहिजेत. बरं आता तुम्हाला नाहीये किंवा आपल्याला गिल्ट नाहीये किंवा आपल्याला लाज नाही वाटत आहे कुठल्या गोष्टीची, शेमफुल आपण नाहीये आता, पण ते ब्लॉक केलंय ना कुठेतरी शरीरात आहे ना. मग कधीतरी झालं असेल ना जीवनात शेमफुल कंडिशन, काही वेळेला होतं ना लहानपणी का होईना, समजा आपण कपडे न घालता आलो किंवा काय झालं शेमफुल वाटलं आपल्याला, हसले लोक, काहीतरी असं इन्सिडन्सेस आहेत, त्यावेळेला ते पेरलं गेलं ना, ते काढायचे आता. कारण हे काढल्याशिवाय आपल्या सगळे स्तर ऑरा लेअर शुद्ध झाल्याशिवाय आपली चेतना या शरीराच्या कातडीपासून ऊर्जा लेव्हलला येणार नाही, तिथून मानसिक लेव्हल, इमोशन्स लेव्हल येणार नाही. म्हणून हे पूर्वीचं सगळं आठवायचंय आपल्याला, लिहायचंय आणि रिलीज करायचंय. या एक्झरसाइज आहेत आता देवी ध्यानात. हे सगळं बघा, डिझायर, मग डिझायर आहे का मला कुठली ना कुठली तरी सूक्ष्म मंगळसूत्र हवे मोठं, आता पाडवा येणार आहे, मग ही झाली डिझायर. भले तुम्ही ती एकदाच ठेवलेली आहे, पण तिने तुमच्या ह्याच्यात लोअर चेतना निर्माण केली. कुठलीही डिझायर असू देत, कधी पण तो विचार येऊ देत, लगेच बदलायचा आहे त्या डिझायरचा, काही असू देत. मग कारण एकशे पंचवीसच आहे, क्रेव्हिंग आहे हे. मी जास्त एक्सप्लेन करत नाही कारण खूप कमी वेळ आहे आपल्याला डिस्कशनला, समजून घ्यायचं. अँगर, अँगर तर होतोच आपल्या जीवनात कधी ना कधी कधीतरी. त्यावेळेला आपण एकदम लोअर चेतनेत जातो, एकदम बदलायचंय. काल सांगितले कसं करायचंय. प्राईड आहे का, कशाचा गर्व आहे का, माझ्याजवळ खूप दागिने आहेत, गर्व आहे का, काही काहींना खूप गर्व असतो आणि मग ह्या गर्वाने आपण कमी आहे, कशाचाही विद्वत्तेचा असू देत, नॉलेजचा असू देत, कशाचाही गर्व असू देत, ती चेतना कमी आहे, यातून आता बाहेर पडायचंय. काय आहे गर्व, सगळं मिळवलं, झाला आपला स्वाभिमान, आता सोडून द्यायचा, तो वर यायचं. वर यायचं म्हणजे काय यायचं, करेज पाहिजे, सगळ्या पुढच्या जीवनाची करेज पाहिजे. करेज आहे का आपल्याला, तर दोनशे मध्ये येणार. अफर्मेशन्स देतोय आपण, देतोय आता हे अफर्मेशन्स, ॲप्रिसिएशन करतोय. कोणाचं ॲप्रिसिएशन करायचंय? पहिल्यांदा आपलं ॲप्रिसिएशन करायचंय. आपण ध्यानाला बसतोय, रोज लवकर उठतोय, आपल्या आपल्या आत्म्याचं ॲप्रिसिएशन. मग घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं ॲप्रिसिएशन शिकलं पाहिजे, काही असू दे.
काय नसेल ॲप्रिसिएशन करण्यासारखं तरी आपण काहीतरी करायचं, म्हणजे हे हायर चेतनेत जाणार आहे. मग या एक्झरसाइज आहे, मला कोणाचं ॲप्रिसिएशन करायचंय, काय करू, कशासाठी करू, लिहा एक्झरसाइजमध्ये. मग विलिंगनेस आहे, ऑप्टिमिझम आहे, होपफुल आहे मी आता. पर्पज मला मिळालाय माझ्या जीवनाचा. काय पर्पज मिळालाय? माझ्या चेतना वाढवायच्यात. मग हा पर्पज मिळाला का आली हायर चेतना. विलिंगनेस म्हणजे घर घ्यायचं विलिंगनेस नाही आहे इथे, ते डिझायर येईल. विलिंगनेस म्हणजे इथे पर्पज मिळाला, हॅपीनेस आणि प्रॉडक्टिव्हिटी होतीये, फ्लो आहे माझ्या जीवनात. फ्लो पण खूप वर्णन केलंय फर्स्ट ह्याच्यात. इनर लाईट रिझन बघा, म्हणजे आता इथून इनर आपलं काहीतरी रिझन झाले आत्म्याच्यासाठी, म्हणजे मिनिंगफुल जीवन व्हायला लागले आता. आत्म्याचं नॉलेज मिळतंय, मिनिंग मिळालंय माझ्या जीवनाला, सुपर माइंड झालंय आणि ट्रान्सेंडन्स पण सुरू झालाय. पॅराडाईज मध्ये मी गेली आहे. हं, आपण sudarshan pyramid पॅराडाईज मध्ये आहोत की नाही आता बघा. मग फोर्थचं क्रॉस केले आणि आता फिफ्थला न्यू ह्युमॅनिटी consciousness. न्यू ह्युमॅनिटीचा consciousness कधी सुरू होणार आहे? फिफ्थ डायमेन्शनची सुरुवात कधी होणार आहे आपली? तर इनर विजडम म्हणजे स्वतःच्या आत्म्याबद्दल हुशारी सुरू झाली का, नॉलेज झालं का, रिव्हरन्स झालं का? म्हणजे बघा याच्यामध्ये आपण किती या सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजेत. हायर माइंड झालंय का आपल्याला? आपण आपल्याच जीवनाच्या आपल्याच हायर सेल्फला कनेक्ट होऊन आपल्यामध्ये तसे फ्लो सुरू झालेत का? मग पाचशे आहे. मग आपल्याला आता फिफ्थ डेची पहिली लेवल क्रॉस केली. आता फिफ्थ डी म्हणजे वननेस. वननेस म्हणजे जॉय, अगदी नित्य निमित्तपणे जॉय. वननेस म्हणजे दुसऱ्यांसाठी काम करणे, दुसऱ्यांसाठी पर्पज राहणे. स्वतःचं आयुष्य संपलंय आता, स्वतःला काही मिळवायचं नाही आणि दुसऱ्यांसाठी तुम्ही काय करत आहात म्हणजे तुम्ही फिफ्थ डायमेन्शनला गेलात. मागच सांगतेय, fifty percent self, fifty one per fifty forty nine percent self, fifty one percent others. म्हणजे आता आपल्या जीवनात स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी आपण जेव्हा काही जास्त करायला लागणार आहोत तेव्हा फिफ्थ डायमेन्शनमध्ये पोहोचणार आहोत. वननेस वननेस म्हणत नाही. वननेस केव्हा? तर ज्या वेळेला दुसऱ्या व्यक्तीला काम करतोय त्यावेळेला वननेस, तू आणि मी सेम, मग ती बाउंड्री डिझॉल्व्ह झाली. मग हे फिफ्थ डाय, मग काय करतोय आपण दुसऱ्यांसाठी? हे बघा, ऑपॉर्च्युनिटी देतीये मी इथे, त्या घेताय का बघा. कोणासाठी तुम्ही काय काम करताय स्वतःला विचारत चला. तर इथे सिरिनिटी आणि कम्प्लीट अलाविंग आपण करतोय इथे सगळं इल्युमिनेटेड माइंड झाले आता आणि हेवनमध्ये आपण आता आहोत. बघा हेवन काय आहे, तर हे फिफ्थ डायमेन्शन. मग अवेअरनेस आहे मला, नॉन ड्युॲलिटीचा अवेअरनेस आहे. म्हणजे नॉन ड्युॲलिटी म्हणजे अद्वैत, म्हणजे इथे मीच ब्रह्म आहे, मीच विष्णू आहे, मीच करता करिता, मीच क्रिएटर, सगळ्याचं माझं क्रिएशन. मी दुसऱ्या कोणालाही शक्ती मानत नाही, ना शिवाला, ना कृष्णाला, ना कोणाला, ना एंटायटीला, ना ना बिईंगला कुठल्या, ना स्टारसीडला, ना अंजलला, बस. म्हणजे नॉन ड्युॲलिटी. तो अँजल आणि मी वेगळा नाही, मीच अँजल आहे.
हे जेव्हा आपण मानायला लागतो त्यावेळेला आपण सिक्स डायमेन्शनला येतो आणि मग बारा डायमेन्शनला म्हणजे फुल consciousness हजार, super causal truth and divine grace and love. मग आता हे सगळं प्रेमच उरलंय बास, म्हणजे प्रकाश. आपण लाईट, प्रकाशाचं केव्हा अस्तित्व आपल्याला प्राप्त होणार आहे, आपण केव्हा डिझॉल्व्ह होणार आहोत? तर ज्या वेळेला पूर्ण love vibrations, divine love vibrations. इथे स्पिरिच्युअलिटीमध्ये लव म्हणजे मिनिंग वेगळा असतो, लव म्हणजे प्रकाश. तर हे आहे. मग आपण जेव्हा म्हणतो मला प्रकाशात विलीन व्हायचंय, म्हणजे फक्त आणि फक्त डिव्हाइन प्रेम उरलं पाहिजे. तर हे प्युअर consciousness मध्ये आपण असणार enlightenment झाल्यावर. आणि enlightenment केव्हा होती, स्वामीजी खूप सुंदर सांगतात. अठ्ठेचाळीस मिनिटं जर आपण या सगळ्या पॅटर्नच्या बाहेर गेलो, नाही दैनंदिन जीवनाच्या विचाराच्या बाहेर गेलो आपण, कुठलेही विचार नाहीत, काही नाहीत, अशी अठ्ठेचाळीस मिनिटं कंटिन्युअस झाली, त्या क्षणाला तुम्हाला enlightenment होणार. आणि त्यांनी त्या क्रिया दिल्यात. त्या क्रिया सुद्धा काल मी सांगितल्या की श्वास बाहेर जो फेकायचा आहे, आता ध्यान करू आपण, श्वास जो बाहेर फेकायचा आहे तो अचानक फेकायचा आहे, त्याला इनहेलिंगचा काही संबंध नाही. मी श्वास घेतला आणि बाहेर फेकला नाही, फक्त जोरात बाहेर फेकायचं. आणि जोरात बाहेर श्वास फेकल्यानंतर एक मिनिटात होणारे श्वास कमी होतात. तरी काल मॅडमने टाकलंच वाढलेला आकडा. हा अवेअरनेस आहे, लक्षात घ्या. ग्रुपवर काय चाललंय, मॅडम काय सांगतायत, मी काय लिहितीये, प्रश्न काय विचारलाय, मी काय लिहितीये, तर हे consciousness ची सुरुवात आहे. आणि मग हे करायचे आज सुद्धा. आणि मग काळा धुवा, काळा धुवा म्हणजे सगळ्या या पॅटर्न जळून, ओल्ड पॅटर्न, ओल्ड बिलीफ, सगळे बिलीफ काही असू देत, की ही जी ओल्ड बिलीफ आहे ते सगळी डिझॉल्व्ह झालेली आहे, म्हणून काळा धुवा सगळा त्याचा तो बघायचा आहे, व्हिज्युअलाइज करायचं, ही पण इन्स्ट्रक्शन आहे. मग ही सुद्धा आठवण करून दिली काल, कमेंट खाली, व्हिडिओ खाली कमेंट्स बघितल्या आणि लगेच मी ऍड केल्या, क्लि क्लिअर केलं हे. तर या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या.